नमस्कार मित्रांनो, मी जगदीश राठोड. मित्रांनो, शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये अतिवृष्टी नुकसान भरपाईची रक्कम जमा करण्यात आली आहे. मित्रांनो, नैसर्गिक आपत्तीमुळे बाधित झालेल्या शेतकऱ्यांना दिलासा देण्याच्या दृष्टीने राज्य शासनाने महत्त्वपूर्ण पाऊल उचललेले आहे. या अंतर्गत राज्यातील के वाय सी झालेल्या पात्र शेतकऱ्यांना एकशे एकोणसाठ कोटी पंचवीस लाख रुपयांची मदत वितरित करण्यात आली आहे. मदतीची ही रक्कम थेट आपत्तीग्रस्त म्हणजे मित्रांनो अतिवृष्टीग्रस्त लाभार्थी शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा करण्यात आली आहे. तर मित्रांनो, राज्यातील किती पात्र शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये नुकसान भरपाईची रक्कम जमा करण्यात आली आहे याविषयी संपूर्ण माहिती आपण हा व्हिडिओच्या माध्यमातून स्पष्टपणे समजून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर तुम्ही नक्कीच हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आणि मित्रांनो, तुम्ही जर आपल्या यूट्यूब चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तो चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, साईडला नोटिफिकेशन बेल आहे त्याला नक्कीच प्रेस करा, जेणेकरून मी जेव्हा पण नवीन नवीन असे अपडेट घेऊन येणार यांची नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. चला मित्रांनो, आता व्हिडिओ सुरू करूया. तर बघा मित्रांनो, नैसर्गिक आपत्तीची सहायता अतिवृष्टीग्रस्त एक लाख पंचवीस हजार चारशे साठ शेतकऱ्यांच्या खात्यात एकशे एकोणसाठ कोटी पंचवीस लाख रुपये जमा. उर्वरित लाभार्थ्यांना ही रक्कम थेट खात्यात वर्ग केली जाईल अशी माहिती पण या ठिकाणी देण्यात आली आहे. आणि मित्रांनो, महात्मा ज्योतिबा फुले शेतकरी कर्जमुक्ती योजनेतून चौवेचाळीस हजार सातशे एकोणचाळीस शेतकऱ्यांना एकशे तीस कोटी सत्याहत्तर लाख रुपयांचा लाभ दिला जाणार आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे राज्यातील के वाय सी झालेल्या एक लाख पंचवीस हजार पात्र शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये नुकसान भरपाईची रक्कम जमा करण्यात आली आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे ही काय छोटीशी अपडेट होती. जर तुम्हाला ही अपडेट आवडली असेल तो नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. चला मित्रांनो, भेटूया नवीन एका व्हिडिओमध्ये. धन्यवाद मित्रांनो.